कोरोना साथीची पार्श्वभूमी लक्षात घेऊन ग्रामविकास व पंचायतराज विभागामार्फत दुरुस्त प्रणालीद्वारे आयोजित महाआवास योजनेचा ई गृहप्रवेश सोहळा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत झाला. त्यात अमरावती जिल्ह्यातील आवास योजनेच्या लाभार्थ्यांचाही ई गृहप्रवेश झाला. ग्रामविकास विभागाच्या महाआवास अभियानामुळे महाराष्ट्रात तब्बल तीन लाख बावीस हजार लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभ मिळाला आहे. यापुढेही आवास योजनेत अधिकाधिक पात्र व्यक्तींना लाभ मिळवून द्यावा असे निर्देश मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी यावेळी दिले. अमरावती येथे विभागीय आयुक्त कार्यालयातून विभागीय आयुक्त पियुष सिंह, जिल्हाधिकारी शैलेश नवाल, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे संचालक कुलकर्णी आदी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते भातकुली तालुक्यातील दाडी येथील रामराव म्हात्रे, गोपाळ सोळंके, विजय काटेकर, लक्ष्मी चेंडकापुरे आदी लाभार्थ्यांना चावी देऊन ई गृहप्रवेश करण्यात आला. जिल्हा परिषदेत आयोजित ई गृहप्रवेश कार्यक्रमाला वित्त व आरोग्य सभापती बाळासाहेब हिंगणीकर, शिक्षण व बांधकाम सभापती सुरेश निमकर, जिल्हा परिषद सदस्य अभिजित बोके, मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा आदी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते अंजनगाव बारी येथील प्रवीण टवलारे, शिराळा येथील प्रणव सिरसाट, नांदुरा येथील विजय उके, वाकी रायपूर येथील रामकृष्ण नान्ने आदी लाभार्थ्यांना चावी देऊन ई गृहप्रवेश देण्यात आला. गेल्या वर्षभरापासून कोविड नाईन्टीनचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात योजना अंमलबजावणीत अडथळा आला, परंतु या परिस्थितीत ग्रामविकास विभागाने गतीने कामे करून दोनशे दिवसांचे महाआवास अभियान यशस्वीरित्या पूर्ण केले. अमरावती जिल्ह्यात महाआवास अभियानाच्या माध्यमातून पाच हजार एकोणऐंशी लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देण्यात आली. प्रधानमंत्री आवास योजना तसेच राज्य पुरस्कृत योजनेत वीस हजार सत्तावीस लाभार्थ्यांची घरकुले मंजूर करण्यात आली. तसेच अभियान काळात अमरावती जिल्ह्यात आठ हजार पाचशे घरकुले पूर्ण करण्यात आली आहेत. Vidarbha news bureau, Amravati.